ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा महामार्ग पोलीस टीमच्या वतीने सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक शेख उमर यांचा भव्य सत्कार. आखाडा बाळापूर येथील पोलीस उपनिरीक्षक महामार्ग वाहतूक शाखेतील शेख उमर हे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयोमर्यादेनुसार सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानिमित्ताने महामार्ग पोलीस टीमच्या वतीने त्यांचा येलकी येथील महामार्ग पोलीस चौकी येथे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आखाडा बाळापूरचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, पोलीस उपनिरीक्षक महामार्ग मुदिराज, पोलीस उपनिरीक्षक मोरे, येलकी येथील सरपंच व जिल्हा परिषद शिक्षक झेंडे यांची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी येलकी येथील सीमा सुरक्षा बल यांच्या वतीने देखील पोलीस उपनिरीक्षक शेख उमर यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचलन वाहतूक शाखेतील शेषराव पोले यांनी केले. तसेच शेषराव पोले यांनी पोलीस उपनिरीक्षक शेख उमर यांच्याबद्दल माहिती देताना सांगितले की एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जालना जिल्हा पोलीस दलात उमर शेख हे पोलीस शिपाई म्हणून भरती झाले. उमर शेख यांनी जालना जिल्ह्यातील पोलीस ठाणे सदर बाजार, कादिम जालना, स्थानिक गुन्हे शाखा मंठा अशा ठिकाणी नोकरी केल्यानंतर हिंगोली जिल्ह्यात पोलीस हवालदार या पदावर दिनांक एक जुलै दोन हजार तेरा रोजी आंतरजिल्हा बदली झाल्याने रुजू झाले. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक परीक्षा देऊन पास झाले. जिल्ह्यातील पोलीस ठाणे बासंबा, आर्थिक गुन्हे शाखा, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हिंगोली व त्यानंतर महामार्ग पोलीस मदत केंद्र हिंगोली या सर्व ठिकाणी छत्तीस वर्षे दहा महिने प्रामाणिक व निष्कलंक सेवा करून दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. सेवा कालावधीत पोलीस उपनिरीक्षक उमर शेख यांना चांगली कामगिरी केल्याबद्दल वरिष्ठांनी तीनशे ऐंशी बक्षीस दिले असून एक मे दोन हजार अठरा रोजी पोलीस महासंचालक यांचे पदक डी जी इन्सिजिना मिळाले व त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रपती यांचे पोलीस पदक जाहीर झाले आहे. हिंगोली महामार्ग पोलीस मदत केंद्र स्थापन, जागा उपलब्ध व इतर कार्यात त्यांचा पुढाकार होता. महामार्ग पोलीस मदत केंद्र स्थापनापासून ते प्रभारी अधिकारी म्हणून त्यांनी उत्कृष्ट सेवा बजावली आहे.
यावेळी महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यांनी आपापली मते व्यक्त करताना सांगितले की पोलीस उपनिरीक्षक शेख उमर यांनी आपल्या कार्यकाळात एका मोठ्या भावाप्रमाणे वागणूक देऊन मिलनसार वृत्तीने आम्हा सर्वांना सर्व कार्यात मदत देऊन सहकार्य करीत होते व त्यांचा आदर्श समोर ठेवून पुढील कार्य करीत राहू असे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महामार्ग पोलीस सर्व अंमलदार व टीमने सहकार्य केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सय्यद तय्यब अली यांनी केले. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
सरपंच करंडे साहेब, कोले सर, सावेरभाई, माझा मुलगा डॉक्टर समीर, भाचा आहे नवीद, अफरोज, तन्वीर, माझे सर्व सहकारी, माझा हे छोटेखानी कार्यक्रम जो तुम्ही सर्वांनी मिळून आयोजित केला त्याबद्दल सर्वप्रथम माझ्या अंमलदाराचे आभार मानतो. असं काय बोलावं हे मला सुचत नाही, कारण माझं मन भरून आलेलं आहे. परिस्थिती अशी आहे की मी सुखरूप छत्तीस वर्ष दहा महिने नोकरी करून सेवानिवृत्त होत आहे, याचा मला आनंद आहे. पण मी हे पोलीस खाता सोडून तुम्हा सर्वांना सोडून जात आहे, याचं मला थोडंसं दुःख आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जालना जिल्ह्यात भरती झालो होतो. जालना जिल्ह्यात मी पोलीस स्टेशन सदर बाजार, कदीम जालना, एल सी बी, शेवटी मंठा अशा ठिकाणी नोकरी केली. जालना इथून माझी बदली मंठा येथे झाली नसती तर मी हिंगोलीला आलोच नसतो, कारण माझे हिंगोली जालन्याला प्रॉपरला खूप रिलेशन झाले होते. जालन्याला असतो तर मी रिटायर होईपर्यंत इकडे आलो नसतो, पण ते नोकरी म्हणल्यानंतर शेवटी बदलीचा भाग.
मूर्ती श्री शेख साहेब, तसेच मंचावर उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, पाहुणे व समोरील सर्व आमचे सर्व पोलीस बांधव सहकारी व सर्व इथं आलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, स्नेक सा शेख साहेबाचे स्नेही. पोलीस खात्यात नोकरी सध्या आता अशी झाली, पाण्याच्यासारखी नोकरी झालेली आहे. शेख साहेबांना खूप चांगल्या पद्धतीनं सेवानिवृत्त झाले, परंतु आमचे सुद्धा तीन वर्ष राहील, पण कसे निवृत्त होतील काही सांगता येत नाही. कुठं कुठं अडकल, काय अडकल काही सांगता येत नाही. प्रॉब्लेम तो आहे. सध्या म्हणजे नोकरी खूप धावपळीची जीवन हे झालेलं आहे. शेख साहेबांना खूप छत्तीस वर्ष नोकरी केली आहे वेगवेगळ्या बीटमध्ये, हे ते कोणती काय. मी आलो तसं मला काही जास्त परिचय नाही, परंतु मला एक वर्ष झालं या जिल्ह्यात येऊन. परंतु राहणार पहिला पर इथलाच हिंगोली जिल्हा, म्हणजे परभणी हिंगोली एकच होतं ना.
तर त्याच्यामुळं काही शेख.
विचारमंचावर उपस्थित श्री टोनी साहेब आणि सत्कार मूर्ती श्री उमर साहेब, आमचे सहकारी मुदिराज साहेब, सरपंच आणि कार्यक्रमास उपस्थित समोर असलेली मंडळी, बाहेरून आलेली मंडळी आणि आमचे एच एस पी टॅबचे जुने सहकारी आणि नवीन जे त्यात ॲड झालेले असे सर्व मिळून शेंडा म्हटलं की एक पोलीस खात्याचा एक एक भाग आहे. जसं की पोलीस खात्यामध्ये आल्याच्या नंतर तुमची एक दर दोन वर्षांनी किंवा एक अधिकाऱ्याची पाच अधिकाऱ्याची कर्मचाऱ्यांची दोन पाच वर्षानंतर बदली होत राहते. तसं एक त्यांचा एक शेवटचा टप्पा म्हणजे एक निवृत्ती, सेवानिवृत्ती. तसंच शेख साहेब यांचा एक पूर्ण कार्यकाल एक चांगल्या प्रकारे झालेला आहे. शेख साहेबाची माझी पहिली भेट पोस्टे बाशंबा येथे दोन हजार बारा तेरामध्ये झाली होती. ज्यावेळेस मी सुरुवातीला एक प्रोबेशनरी म्हणून जॉईन झालो होतो त्यावेळेस शेख साहेब तिथे एक बीट सांभाळायचे आणि त्यांच्यासोबत एक त्यावेळेस भेट झाली होती. शेख साहेबाकडे त्यावेळेस चांगलं शिकायला भेटलं, सुरुवात असल्या असल्यामुळे आमची. त्याच्यानंतर शेख साहेबांची तिथून एक एच एस याला ए सी बीला बदली झाली आणि नंतर अधूनमधून शेख साहेब भेटत राहिले. शेख साहेबांचं त्यावेळेसही चांगलं मार्गदर्शन झालं आणि नंतर बऱ्याच वेळेस मधात अधूनमधून भेटत होते. असे शेख साहेबांचा आजचा एक त्यांचा पोलीस खात्याचा शेवटचा दिवस, जे आज चांगल्या प्रकारे निवृत्त होत आहे, त्यांच्या पुढच्या आयुष्यात एक त्यांना शुभेच्छा आणि चांगल्या प्रकारे त्यांचं जीवन जगावं अशी मी त्यांना शुभेच्छा देत आहे. माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद.
मी आज आता मी प्री परीक्षा पण पास झालो चांगल्या मार्कनी आणि मेनचा पण माझा चांगला रिझल्ट आला. त्याच्यामध्ये सर्वस्व श्रेय मी त्यांनाच देतो, कारण कोणत्याही परिस्थितीत कधीच त्यानं मला त्रास दिला नाही, कधी फोन केला नाही, कधी सुट्टीसाठी म्हणली नाही. कधी म्हणलं सर सुट्ट्या पाहिजेत हो, तर कशाला रे कर अभ्यास तू, लई अडचण आली तर फोन करतो, पण कधी फोन करून मला त्रास पण दिला नाही. कधी सुट्ट्याची अपेक्षा राहे म्हणजे मला पडलीच नाही कधी गरज. आणि खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं. सगळ्या नमुन्याचे, एवढे नमुन्याचे माणसं आहेत आपले, एक एक नमुन्याचे एक एक, हे माणसं सांभाळणं खूप अवघड गोष्ट आहे. आणि त्यांच्याकडून शिकून घ्यायची एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नेहमी डोक्यावर बर्फ, कधीच गरम झाले नाही. कोणती परिस्थिती असो, कोणी विरोधात बोलो, कोणी छोटा कर्मचारी आहे काहीतरी गरम झाला तरी काहीच नाही, शांतता एकदम. कोणी काही बी बोललं, कुठं कसले मॅटर असेल तर एकदम संयमानच सांगणार, समजून सांगणार, असं नाही रे असं असते. म्हणजे गरम होऊन कधी कोणाला बोललेच नाही. आणि त्यांच्याकडून आपल्याला जर असंच रिटायर व्हायची सगळ्याची अपेक्षा तर राहणारच आहे, आणि व्हायचं असेल तर त्याच्यासारखं ते त्याच्याकडून गोष्ट घेतली तर सर्व सगळेजण असेच रिटायर होतील, नाहीतर काही शेवट मुश्किल आहे नोकरीचा म्हणून.
सन्मान्य श्री गुठ्ठे सर, सन्माननीय मोरे सर आणि आदरणीय मुदिराज सर व तसेच माझ्यापेक्षा अनुभवानं, वयानं सर्वच गोष्टीत श्रेष्ठ असलेले आमचे सहकारी आणि इतरही बाहेरून आलेले मान्यवर, सर्वांनाच आज सांगू इच्छितो की आज एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात रडू आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की हसू याच्यासाठी की आदरणीय आमच्या शेख सरांसारखं व्यक्तिमत्व जे की पोलीस खात्यामध्ये अगदी कमी बघायला मिळते. आमचे सहकारी सातभाई सर यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट ऐकून घेण्याची क्षमता त्यांच्या अंगी आहे आणि ऐकून घेणाऱ्याला आज आज या घडीला तरी महत्त्व आहे, कारण की बोलणारे भरपूर झालेत. आपण स्टेजवरतून बोलणारे मोठमोठे नेते ऐकतो, बरंच काय काय बोलतात. बा म्हणजे एखाद्या खेड्यामध्ये सुद्धा विमानतळ करण्यासारखे आश्वासनं आजकाल देणारे राजकारणी आपण बऱ्याच सभेमधून ऐकलेत, परंतु असं ऐकणं या गोष्टीला आपलं सुन बोलणाऱ्या गोष्टीला आज महत्त्व राहिलेलं नसून ऐकणाऱ्या गोष्टीला महत्त्व राहिले. सर्वात मोठा गुण म्हणजे आमच्या शेख सरांचा की ते प्रत्येक गोष्ट प्रत्येक अंमलदाराची ऐकून घेण्याचा प्रयत्न करतात. सातभाईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक अडचणी, आम्ही बी सातभाईचे वाटसरूच आहेत, त्यांच्यासोबत चालणारे, आम्हालाही त्यांचं मोलाचं सहकार्य, आमच्या टॅबला असलेल्या सर्वच परीक्षार्थीला अगदी त्यांनी वेळातून वेळ किती जास्तीत जास्त वेळ त्यांना अभ्यासाकरिता देता येईल याचं त्यांनी सर्व गांभीर्य राखून आमच्यासाठी वेळ उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सरांचे मनापासून सुरुवातीला आभार व्यक्त करतो. आणि या साहेबां सरांसोबत काम करताना इथं प्रत्येक गोष्ट बघितली की त्यांनी हा टॅब अगदी त्यांच्या घरासारखा कुटुंबासारखा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या गोष्टी करे. आज आपण पाहतो की शेतकरी आपली स्वतःची जमीन असेल तर तिच्या बाउंड्री असतील, तिचे जे धुरे असतील ते कायम करून घ्यायला तयार नाही, परंतु शेख सरांनी या दीड वर्षामध्ये चार वेळेस इथं मोजणी आणून स्वतः गाडीमध्ये तंड्या आणून त्या व्यवस्थित राहून घेतल्यात आणि त्या कर्मचारी तर वेळोवेळी सहकार्य करत आलेले आहेत, त्यांना पण कर्मचाऱ्यापेक्षा जास्त काम त्यांनी या टॅबची जागा असेल किंवा टॅबच्या प्रत्येक गोष्टी काय जे असेल ते त्यांनी त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी अगदी कुटुंबात जसं आपण आपलं घर बनवताना ज्या पद्धतीनं सर्व गोष्टीची काळजी घेतो तशी त्यांनी काळजी मी त्यांच्यासोबत काम करताना त्यांनी घेतलेली पाहिलेली आहे. असंच यानंतरही सरांना मी भावी आयुष्यासाठी सुख समृद्धी भरभराटी आणि आनंदीचं जावं, राहिलेलं त्यांचं दीर्घ आयुष्य हे आरोग्यदायी लाभो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सरांनीही आम्हाला यानंतरही असंच लागल त्या ठिकाणी सहकार्य करावं एवढीच मी त्यांच्याकडे विनंती करतो आणि थांबतो.
शेख उमर साहेब या ठिकाणी आज सेवानिवृत्त होत आहे. आपण साधू संतांच्या शब्दामध्ये म्हणतो की सोनिया शेवटचा दिवस हा गोड व्हावा आणि या छोट्याशा कार्यक्रमाचा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आखाडा बाळापूर येथील न न नवनिर्वाचित म्हणजे जास्त दिवस झाले नाही त्यांना या ठिकाणी येऊन, परंतु एक कर्तव्यदक्ष असे अधिकारी श्री गुट्टे साहेब, त्याचबरोबर या जिल्हा परिषद येळेगाव जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्री नागोरावजी करंडे साहेब, त्यानंतर पोलीस अधिकारी श्री मुदिराज साहेब, मोरे साहेब, हे सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे. आपल्याला माहित आहे की आज नोकऱ्या करणं फार अवघड झालेलं आहे. आता आमची नोकरी शिक्षकाची म्हणजे फार सुरक्षित आहे, परंतु पोलिसांची नोकरी जर विचार करायचा तर खूप अवघड झालेली आहे. कारण पोलीस कर्मचाऱ्यांना आपण जर विचार केला तर त्यांच्या मुलं बाळं फॅमिली हे सर्व सांभाळून जर करायचं म्हणलं तर खूप अवघड अवघड झालेलं आहे. आणि उमर साहेबा ज्या ठिकाणी ज्या वेळेस या ठिकाणी पहिली या ठिकाणी चौकी उभारली आणि चौकी उभारण्याचं काम चालू असताना आम्हाला उमर साहेबांनी फोन केला आणि एक त्यांचे सहकारी जे होते आमचे माखणी साहेब, माखणी साहेबांनी फोन केला की साहेब आम्हाला या ठिकाणी मदत करा. की त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की साहेब तुम्हाला जी काही मदत लागेल या ठिकाणी काम करण्यासाठी जे काय लागेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो आणि मी नेहमी संपर्कामध्ये असतो. खरं तर एक या पोलीस कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये आज पहिलं पहिले जे पोलीस कर्मचारी होते आज तसे राहिलेले नाहीत. नाही तर पोलीस आम्ही लहान ज्यावेळेस लहान होतो खाकी पा खाकी ड्रेसवरला जर माणूस दिसला मग ते पोलीसच असो का एखादा होमगार्ड असो की आम्ही पळून जायचे. परंतु आज जर विचार केला तर हे सगळे पोलीस कर्मचारी काय झाले, लोकॅलिटी म्हणजे लोकांशी संबंधात संबंधित आलेले आहेत आणि सर्वांच्या संबंधामध्ये आले असल्यामुळे काय झालं माहिती आहे का, पोलिसाची आज कोणाला भीती वाटण झाली पहा. आणि अशी एक सेवा करून या ठिकाणी श्री उमर साहेब हे अतिशय याच तालुक्यातले आहेत. एरी आमचा नेहमीचा संबंध आहे त्यांचा, कारण या तालुक्यातला जन्म झालेला आहे त्यांना, या तालुक्यामध्ये हे या ठिकाणी सर्व त्यांनी आपली सेवा पूर्ण केलेली आहे. खरं तर सेवा या तालुक जिल्ह्यात तालुक्यात सेवा करणं म्हणजे त्यांचं एक त्यांच्या आईवडिलाचं पुण्यकर्म म्हणावं असं या ठिकाणी केलं. त्याचबरोबर त्यांची जी फॅमिली आहे, त्यांचा मुलगा मुलगा अतिशय म्हणजे उत्कृष्ट अशा चांगल्या पोस्टवर आहे आणि त्यांचं जे भावी जीवन आहे हे भावी आयुष्य आहे. साहेब आपण जेवढं तुम्हाला जमत समाजकार्य, देश सेवा, समाजकार्य एवढं करण्याचा आपण प्रयत्न करावा प्रयत्न करावा आणि ते निश्चित करतील. कारण आम्हाला माहित आहे ते कोण त्यांचं व्यसन नाही, त्यांच्याकडे कोणतं कोणते व्यसनी नाहीत ते. त्याचबरोबर एक सर्व समाजाशी मिळून मिसळून राहणारे माणसं आहेत आणि अशा एक माणूस या तुमच्या पोलीस डिपार्टमेंटमधून सेवानिवृत्त होत आहे. आणि खरं तर तुमचं आता एवढं प्रेम जर पाहिलं त्यांच्यावर, कारण काहीतरी त्या माणसा म्हणजे गुण काहीतरी चांगला असेल, कारण चांगला गुण असल्याशिवाय एवढी लोक जमत नाहीत. आणि म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. मी पुन्हा एकदा माझ्या शिक्षक संघटनेच्या वतीने, या जिल्हा परिषद सदस्याच्या वतीनं, जिल्हा परिषदच्या सर्व यांच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं मी त्यांना एक शुभेच्छा देतो.